काही भाज्या अशा असतात की ज्या आरोग्यासाठी खूप चांगल्या असतात, पण त्या जर आपण घरी बनवल्या तर घरचे लोक मात्र नाकं मुरडतात, हो की नाही? त्यातीलच एक भाजी म्हणजे कारलं. हो, कडू कारलं, जे सर्वांनाच कडू लागतं म्हणून खात नाही, पण ते आपल्या आहारात त्याचा समावेश करणं हे किती गरजेचं असतं हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे, हो की नाही? कधी कधी तर जे बनवणारी व्यक्ती आहे तिला पण कारलं आवडत नाही, तर तेच कडू कारलं आज आपण किती स्वादिष्ट आणि कडू नसलेलं कसं बनवायचं ते आज आपण इथे बघणार आहोत. राम राम मंडळी, आपल्या सर्वांचं Aai Majhi ladaachi या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंट देखील नक्की करा. चला तर बनवूया आपण कारलं, पण कडू नाही असं. तर इथे मी मस्त गावरानी असे छोटे छोटे कारले घेतलेले आहे. कारल्याची भाजी बनवताना सर्वात पहिली टीप म्हणजे कारले घेताना कधीही जठर घेऊ नये. असे कोवळे कोवळे मस्त छोटे छोटे कारले पाहून घ्यायचे बरं का. आणि ते जर गावरानी असले तर मग त्याचा स्वाद विचारूच नका. आणि कापताना असे कापून घ्यायचे बरं का. त्याला अशा छोट्या छोट्या स्लाइसमध्ये कापून घ्यायचं. हे कारले एवढे कोवळे आहेत की त्यामधले बी नाही काढलं तरी पण चालते, एवढे छान आहेत ते, मस्त एकदम कोवळे कोवळे. आणि त्यानंतर काय करायचं, दुसरी स्टेप म्हणजे की सर्व कारल्यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आणि त्याला व्यवस्थित चोळून घ्यायचं. जर तुम्हाला पाणी टाकून ठेवायचं असेल तर ठेवा, नाही टाकलं नुसतं मीठ टाकून ठेवलं तरी पण चालते. आणि त्यानंतर इथे मी काय केलेलं आहे, पाच सहा लसणाच्या कळ्या मस्त बारीक चिरून घेतलेल्या आहे आणि एक टोमॅटोही बारीक बारीक असा चिरून घ्यायचा. ही भाजी अतिशय कमी साहित्यात बनते आणि ही भाजी खायला तेवढी स्वादिष्ट लागते. टोमॅटो बारीक बारीक व्यवस्थित चिरून घ्यायचा. तुम्ही कारले तर नेहमीच बनवत असाल, पण या प्रकारे एकदा नक्की बनवून बघा. आता इथे मी कढई ठेवली, त्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि आता जिरं मोहरीची फोडणी द्यायची आहे. जिरं मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये अद्रक लसूणचा थोडासा पेस्ट टाकून घ्यायचा. ते शिजल्यानंतर आपण त्यामध्ये टाकलेलं होतं लसणाच्या बारीक बारीक कळ्या, त्या शिजल्या. त्यानंतर आता आपण जे कारले घेतले होते त्यातलं पाणी काढून ते टाकून घ्यायचे आणि त्याला फिरवून घ्यायचं दोन मिनिट असं बरं का. आणि त्यानंतर त्यामध्ये मी कढीपत्ता टाकला आणि दोन मिनिट दोन ते तीन मिनिट झाकण ठेवून त्याला व्यवस्थित शिजू द्यायचं. मसाला टाकायला घाई करायची नाही. दोन ते तीन मिनिट शिजल्यानंतर बघा आपले कारले थोडेसे शिजले होते. त्याच्यानंतर आता आपण इथे मसाला टाकत आहोत. मसाल्यामध्ये काय टाकलेलं आहे, लाल तिखट, आमचूर पावडर, धना पावडर असलं तर टाका, नसलं तर नका टाकू, थोडासा गोडा मसाला आणि हळद, बस एवढेच मसाले राहते आमच्या घरी.
आता ते मसाले टाकल्याच्या नंतर आणखी तीन ते चार मिनिट झाकण लावून व्यवस्थित त्याला शिजू द्यायचं आणि मधोमध फिरवत राहायचं. त्याच्यानंतर मी यामध्ये टोमॅटो टाकलेला आहे आणि टोमॅटो टाकल्यानंतर झाकण लावून त्याला मंद आचेवर शिजू द्यायचं, मधामधात फिरवत राहायचं. कारण की आपण या भाजीमध्ये पाण्याचा वापर नाही करत आहे, त्यामुळे गॅसची आच ही मंद असावी आणि एक एक दोन दोन मिनिटांनी फिरवत राहायचं. त्यामुळे आपली भाजी खालून लागणार नाही आणि व्यवस्थित शिजेल देखील. बघा आता आपली भाजी जवळपास शिजतच आलेली आहे. त्यामध्ये आता मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकताना जरा बेताने टाकायचं, कारण की आपण आधी पण मीठ टाकलं होतं त्यामध्ये जेव्हा कारले भिजू ठेवले होते तेव्हा. आता बघा आपल्या भाजीला कलर किती छान आलेला आहे. आणि आता जे आपण यामध्ये साखर टाकणार आहोत ती पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला आवडत असेल तरच टाका, नाही टाकली तरीही भाजी तेवढी चविष्ट आणि चवदार बनणार आहे. बघा आपली भाजी आता जवळपास शिजतच आलेली आहे आणि आपण इथे पाण्याचा वापर बिलकुलही केलेला नाही आहे. तुम्ही जर अशी भाजी बनवली आणि आपल्या घरच्या लोकांना खायला दिली तर नक्कीच सर्व लोक कारले आवडीने खातील बरं का. थोडीशी मी या-, यामध्ये मी साखर टाकलेली आहे. तुम्हाला आवडत असेलच तरच टाका, नाही टाकली तरीही काही फरक पडणार नाही. बघा आपली भाजी शिजून तयार आहे. अशी भाजी नक्की बनवा आणि तुम्हाला ऑफिसच्या डब्यासाठी द्यायची असेल तर नक्की द्या, घरी तुम्हाला खायसाठी बनवायची असेल तर नक्की बनवा. आणि एकदा मला कमेंट करून नक्की सांगा की तुम्ही या प्रकारे भाजी बनवल्यावर तुमच्या घरच्या लोकांनी खाल्ली की नाही खाल्ली. एकदम कमी मसाल्यात, कमी तामझाममध्ये एकदम स्वादिष्ट अशी भाजी. आणि हो, नक्की सांगा की तुम्हाला यापुढे कोणत्या कोणत्या रेसिपी बघायला आवडतील आणि एक लाईक तर नक्की करा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.